नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 20,280 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 100 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव 1000 रुपये क्विंटल सोलापूरमध्ये कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 2200 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.